कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही रो आता फिरायला लागली ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना तसल्या छत्र्या उगवल्यात एकदा जर मी तोंड उघडलं ना याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही फिरता उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काय त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या भागात अजून काही काही जण कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही रो आता कर्रा घर्रा फिरायला लागली पायाला भिंगरी बांधल्यासारखं अरे तुमचा भाऊ आता तेव्हा तुम्हाला फिरावचं नाही रे वाटलं आणि आता उद्या त्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार तुम्ही तिथं परत अजित पवार अजित पवारचेच कार्यकर्ते दुसरं कुणी येणार नाही हे नुसतं घटकेच आहे ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या फार परदेशात हवाई सफर करायला जातील सगळ्यांना ती सवय आणि मी तुम्हाला सांगतो मी अजून पण फार तोलून मापून बोलतो एकदा जर मी तोंड उघडलं ना ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही फिरता तोंड दाखवता येणार नाही जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता घ्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका